नवे दानवाड महाविकास आघाडीच्या दीपाली पाटील यांच्या प्रचाराचा शुभारंभ. दत्तवाड जिल्हा परिषद मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या उमेदवार सौ दीपाली उदय पाटील यांच्या निवडणूक प्रचाराचा शुभारंभ आज बुधवारी नवे दानवाड येथील मारुती मंदिरात श्रीफळ वाढवून दणकेबाज प्रचार शुभारंभ झाला. यावेळी उपस्थित प्रचंड जनसमुदाय आणि प्रमुख नेते मंडळी पाहून मतदारसंघात दीपाली पाटील यांचा जोर वाढल्याचे दिसते. यावेळी महाविकास आघाडीचे प्रमुख पदाधिकारी नाना अंभोपे सर, संजय धनगर, सज्जन सिंग रजपूत, सागर परीट, बाबासो पाटील, अण्णासो शिरढोणे, मारुती कांबळे, वजीर लाडखान, रमेश मोकाशी, बाबासो कुन्नुरे, दिलीप कांबळे, प्रशांत बेरड, प्रल्हाद साळुंके, बबन रजपूत, विठ्ठल रजपूत, सचिन अंबुबे, कपिल पाटील यांच्यासह महाविकास आघाडीचे पदाधिकारी उपस्थित होते. या सर्व नेत्यांनी दीपाली पाटील यांना विजयी करण्याचा निर्धार व्यक्त केला.
अशाच अपडेटसाठी एस पी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.